मित्र हो, जीवनात बसणारा प्रत्येक धक्का काहीतरी शिकवून जातो, म्हणून येणाऱ्या धक्क्याचं स्वागत करा. जीवन तडाखे देऊन शिकवतं, त्याची शिकवण्याची पद्धत काही औरच आहे. म्हणून आपल्याला बसत असणारा प्रत्येक धक्का, प्रत्येक दुःख, दलदल नसून ते आपल्याला शिकवण्यासाठी आलेले एक गुरुच आहेत. त्याच्यावरूनच तुम्हाला मी एक आज कथा सांगणार आहे. तर गुरु शिष्य भ्रमंतीला निघाले होते. फिरता फिरता ते एका जंगलात येऊन पोचले. जंगलात काही अंतरावर एक झरा वाहत होता. गुरुजींना तहान लागली होती. त्यांनी शिष्याच्या हाती कमंडलू दिले आणि त्यांना पाणी घेऊन येण्यास सांगितले. शिष्य झरापाशी गेला आणि त्याला असे दिसले की तिथून नुकतेच बैलगाड्या गेलेल्या आहेत. बैल पाण्यातून गेल्यामुळे पाणी गढूळ झालेले आहे. पाण्यात झाडांची पाने पडलेली आहेत. त्यांनी विचार केला, असे घाण झालेले पाणी गुरुजींसाठी नेणे योग्य नाही. तो तसाच परत गुरुजींकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, पाणी खूप गढूळ आहे, आपल्याला दुसरी काहीतरी व्यवस्था पाहायला हवी. गुरुजी म्हणाले, अरे त्यापेक्षा तू असे का कर, पुन्हा त्या झऱ्यापाशी जा आणि पुन्हा पाणी आणण्याचा प्रयत्न कर. शिष्य गेला. त्याला पुन्हा पाणी गढूळ दिसले. तो परत आला. गुरुजींनी त्याला परत पाठवले. असे 4-5 वेळा झाले. शेवटी शिष्य कंटाळला. त्याच्या चेहऱ्यावर नाराजगी आणि कंटाळलेपणा दिसू लागला. पण शिष्य गुरुज्ञा मोडायला तयार नव्हता. गुरूंनी त्याला परत पाणी आणायला पाठवले. आत्ताच्या वेळी मात्र आश्चर्य वाटले की पाणी अगदी नितळ, स्वच्छ आणि निर्मळ होते. त्याने ते पाणी कमंडळूमध्ये भरले आणि गुरुजींसाठी घेऊन आला. गुरुजींनी पाणी प्राशन केले आणि शिष्याला म्हणाले, वत्सा, आपल्या मनात सुद्धा असेच कुविचारांचे बैल धिंगाणा घालत असतात. ते मनात निर्मळता कमी करून मनाला मलिन करण्याचा प्रयत्न करतात, पण आपण त्यांच्यापासून सावध राहिले पाहिजे. कुविचारांचा प्रभाव आपल्या मनावर होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. मनाच्या झऱ्याचा पाणी कायम, मनाचा झरा कायम शांत ठेवला पाहिजे, तरच मनात चांगले विचार येतील. भावनेच्या भरात काहीही निर्णय घेऊ नये. अशाच प्रकारचा व्यक्ती बनण्यासाठी, संपूर्ण विकास साधण्यासाठी स्वतःला सक्षम करा. आजपर्यंत जीवनाकडून तुम्हाला कोणकोणते अनुभव मिळाले आहेत, या अनुभवातून तुम्ही काय शिकला आहात, जे शिकायला मिळालं ते बरोबर आहे का? यापुढे जीवनाकडून मिळणाऱ्या प्रत्येक अनुभवाचं, प्रत्येक फटक्याचं आपण स्वागत करायला हवं. जीवन जगताना जीवन जीवनाचा गुरु, त्यांच्याच अनुभवातून शिकू हा मंत्र आपण कायम स्मरणात ठेवायला पाहिजे. त्याच पद्धतीने आपली नजर ही दुसऱ्यांच्या संपत्तीवर अथवा दुसऱ्याच्या शरीरावर असू नये, तर आपली नजर कायम दुसऱ्याच्या ज्ञानावर असली पाहिजे. प्रत्येक माणसाकडे अशी कोणती ना कोणती गोष्ट आहे की जी तुम्हाला भरपूर काही शिकवू शकेल. प्रत्येक माणसाकडून काहीतरी शिकण्याची आपली इच्छा हवी.
तुमची नजर जर दुसऱ्याच्या ज्ञानावर असेल तर तुम्हीही जीवनात त्या सर्व गोष्टी घडतील ज्या एक यशस्वी जीवनामध्ये घडतात. जर कोणी ज्ञानी माणूस आपल्याला भेटलाच तर पुढील जीवनाचा मार्गदर्शक म्हणून त्याचा सल्ला वेळोवेळी घ्यावा. अशी माणसं संपर्कात येणे म्हणजे खरोखरच परमभाग्य असतं. त्यांच्या सहवासामुळेच आपलं आयुष्य सहजरित्या सुलभ होऊन जातं. त्याच पद्धतीने जर तुम्ही मुर्धांड लोकांमध्ये असे लोक जे की कधीच मोकळे होत नाहीत, ते कायम बंद असतात. लोकांबरोबर यांचा संवाद कधीही होत नाही आणि झालाच तर असे लोक नेहमी दुसऱ्यांवर टीका करतात, त्यांच्यातील दोष काढतात. असे लोक अतिशय शंकेखोर असतात आणि कुठल्याही गोष्टीची त्यांना खात्री पटत नाही. दुसऱ्यांना ते कायम त्रास देतात. कोणालाही अक्कल नाही तर कोणीतरी त्यांच्यामध्ये कुरूप असतो. अनुकरण जमत नसल्यामुळे कोणाचाही विकासही होणार नाही असे त्यांचे ठाम मत असते. अशा लोकांपासून आपण स्वतःचा बचाव केला पाहिजे. आपलं रूपांतर अशा लोकांमध्ये होऊ नये यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहिलं पाहिजे. तुम्ही काहीतरी केलं तर अशा प्रकारचे लोक तुमच्या कामावर नावच ठेवणार आहेत, म्हणून त्यांनी केलेल्या टीकांचा फार लक्ष देऊ नये, जास्त विचार करू नये. आपले मन शांत ठेवून योग्य निर्णय घ्या, तरच तुम्ही यशोपथकावर पोचणार आहात व हवे ते साध्य करू शकणार आहात. धन्यवाद.